प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज च्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त यशवंत गोसावी सर, शिवनिश्चल ट्रस्टचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आणि सर्व मान्यवर मित्र, या प्रबंधभूमीला दाभा दाभाडीच्या नावावरून नाव दिलं आणि मी त्या दाभाडीचा भूमिपुत्र, विशाल पण त्या दाभाडीचा भूमिपुत्र. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री आदरणीय आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक दादाजी भुसे साहेब, उत्तर महाराष्ट्राचे युवा सेनेचे मूळ प्र संपर्क प्रमुख आदरणीय आविष्कार भुसे यांच्या माध्यमातून मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. या सगळ्या शुभेच्छा देण्याचं कारण असं आहे की प्रबंधभूमी न्यूजचा जो चॅनल आहे तो चॅनल आणि शिवसेना ही नदीचे दोन तीरं आहेत. प्रबंधभूमी सामान्य लोकांचा आवाज त्यांच्या बातम्यांच्या माध्यमातून उठवतो आणि शिवसेना ही अशी संघटना आहे की गेल्या पन्नास पंचावन्न वर्षापासून की सामान्य माणसांचा आवाज या महाराष्ट्राच्या जनतेबाबत सरकारच्या सरकारच्या आणि अधिकाऱ्यांच्या कानापर्यंत पोहोचवण्याचं काम करते. म्हणून मला वाटतं की आमची संघटना आणि तुमचा न्यूज चॅनल या एका नदीच्या दोन तीर आहेत. विशाल भाऊ, सगळ्याच नेत्यांनी तुमची जबाबदारी सांगितली, सगळ्याच वक्त्यांनी तुमची जबाबदारी सांगितली, पण मी आता मला पुन्हा पुन्हा शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून आदरणीय निलेशजींनी प्रोड्यूस केल्यामुळे माझी एक तुमच्या सगळ्या पत्रकारांकडे, म्हणजे तुम्ही एक हिरा दाभाडीतनं मालेगावात आला आणि त्या हिऱ्याने अख्ख्या उत्तर महाराष्ट्रातनं एक एक हिरा वेचून हे सगळे पत्रकार गोळा करून ही एक चांगली टीम तयार केली. तर माझी एक तुम्हाला एक साधी विनंती असेल की छोट्यातल्या छोटा कार्यकर्ता, जसा तुम्ही छोट्यातल्या छोट्या घरातनं येऊन आताच आपल्या पत्रकाराविषयी तुम्ही सांगितलं की शेतकरी पुत्र आणि अतिशय चांगलं इनोग्रेशन त्यांनी केलेलं आहे, त्या पद्धतीने माझ्यासारखा मी म्हणणार नाही, पण अनेक असे छोटे कार्यकर्ते आहेत जे सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना त्यांना न्याय मिळत नाही, त्यांना संधी मिळत नाही. तर ह्या येणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये तुमच्या माध्यमातून छोट्या छोट्या बहुजन समाजाच्या माणसाला न्याय मिळवून देणारा कार्यकर्ता कसा पुढे आणता येईल, त्याच्यावर कशी जबाबदारी देता येईल, याची एक काळजी या सहाव्या वर्धापना दिनानिमित्त तुम्ही आणि तुमच्या सर्व टीमने घ्यावी एवढं बोलतो. बाकीच्यांनी सगळ्या शुभेच्छा दिल्याच आहे. दाभाडी ही एक क्रांतिकारी भूमी आहे आणि त्या क्रांतिकारी भूमीतनं तू आलेला आहे, याचा अर्थ तू क्रांती घडवणार. नाशिक जिल्ह्यात घडवली, उत्तर महाराष्ट्रात घडवली, पूर्ण महाराष्ट्रात जाणार, याची कोणालाही तीळ मात्र शंका नाही. म्हणून त्या शुभेच्छा देण्यापेक्षा नवीन माणसं कशी तयार करता येतील, नवीन माणसं कशी उभी करता येतील याची काळजी घे बाबा. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.